नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जी फळ सेटिंगचा विषय होता आणि त्याच्यामध्ये आज भाग नंबर दोन बनवतोय. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मोसंबी बागेची नेमकं गुंडीगळ होण्याचे नेमकं कारण काय असू शकतात. त्याच्यामध्ये पिवळी पडलेली झाडं असेल, त्याचबरोबर अधिक ताण बसलेली झाडं, त्याच्यावरती फुलगळ आणि फळगळ जास्त प्रमाणात होते. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा कमी झाल्याने सुद्धा फळगळ होते आणि त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये वातावरणातील बदल असेल किंवा पाणी व्यवस्थापन जर चुकलं तरी सुद्धा शंभर टक्के फळगळ होऊ शकते. मित्रांनो, हाच विषय आपण घेऊन आलेलो आहोत की आपल्याला या माध्यमातून जास्तीत जास्त फळ सेटिंग जर हवे असेल तर आपल्याला कोणते स्प्रे घ्यायचे, कोणते वॉटर सोल्युबल सोडायचे, जेणेकरून जास्तीत जास्त फळ आपल्या बागेवरती राहतील आणि आपल्याला चांगलं उत्पन्न भेटेल. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया एक दमदार लाईक सोबत. आणि या ठिकाणी आपण प्रथम विचार करू की जे चांगले झाड आहेत, जे सशक्त झाड आहेत, ज्यांना बेसल डोस व्यवस्थित गेलेला आहे, त्याचबरोबर शेणखताची मात्रा व्यवस्थित पडलेली आहे आणि त्या झाडावरती पाला भरपूर आहे, फ्लावरिंग भरपूर लागली आणि त्याच्यानंतर आता थोडीफार गुंडीगळ आपल्याला या ठिकाणी दिसते. मित्रांनो, जेवढी बागेवरती फुलं लागली तेवढी तर शंभर टक्के आपल्या झाडावरती राहू शकत नाही, जेणेकरून नैसर्गिकरित्या ती गळ होणं साहजिक आहे. परंतु जी कृत्रिमरित्या फळगळ होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की आपल्याला किडीमुळे असणारी फळगळ, त्याचबरोबर जास्त टेम्परेचरने किंवा पाणी व्यवस्थापनाने असणारी फळगळ, या फळगळीवर आपल्याला मात करायची आणि आपल्याला चांगली चांगली सेटिंग या ठिकाणी करायची. मित्रांनो, सशक्त झाडावरती आपल्याला जास्त खर्च न करता याच्यामध्ये आपल्याला फक्त प्लॅनोफिक्स आणि नॅनो युरियाचा वापर करायचा आहे. नॅनो युरियाच्या माध्यमातून आपल्या फळाची साईज चांगली होते आणि फळ सेटिंग जास्तीत जास्त व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपल्याला प्लॅनोफिक्सच्या माध्यमातून देठ पक्क होतं आणि जो बागेमध्ये ॲब्सिसिक लेअर तयार होत असतो फळावरती तर तो न होऊन देण्याचं काम हे प्लॅनोफिक्सच्या माध्यमातून होतं आणि आपली फळ सेटिंग ही चांगली चांगली होऊन जाते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला फक्त एक काम काळजीपूर्वक करायचंय की भरपूर बागा हिंडतो, त्या अनुषंगाने आपलं असं लक्षात येतं की बागेवरती थ्रिप्सचा अटॅक हा चांगल्यापैकी होतोय आणि त्याच्यामध्ये जर बारीक फळावरती थ्रिप्सचा अटॅक झाला आणि थ्रिप्सनं जर गुंडी चाटली गेली तर त्याच्यानंतर आपल्या फळांची क्वालिटी बिघडते, परिणामी आपले मार्केट किंवा बाजारभाव फळांना शेवटच्या टप्प्यामध्ये कमी लागू शकतात. याच्यासाठी थ्रिप्सवर आवश्यक लक्ष देणं, काळजीपूर्वक लक्ष देणं हे आपलं सर्वात महत्त्वाचं काम असणार आहे. मित्रांनो, नंबर दोनचा विषय असा येतो की जे आपली पिवळी झाडं आहेत तर यांच्यामध्ये आपल्याला फळ सेटिंग करणं मात्र थोडंसं अवघड जाणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा काम करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला वॉटर सोलेबलच्या माध्यमातून सुद्धा खालून जमिनीमधून काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जी आपली पिवळी झाडं असतात तर यांच्या फांद्या पिवळ्या पडलेल्या असतात, त्याचबरोबर अन्नद्रव्याची डेफिशियन्सी या झाडावरती दिसते आणि ती पूर्ण झाल्याशिवाय आपली फळ सेटिंग चांगल्या पद्धतीने होऊ शकत नाही. याच्यासाठी मित्रांनो आपल्याला जे ड्रीपमधून कार्य करायचे, जे कमजोर झाड आहेत, जी पिवळी झाडं आहेत, ज्याच्यावरती अन्नद्रव्याची डेफिशियन्सी दिसते, याच्यासाठी आपल्याला आपण बेसल डोस जरी दिलेला असला तर बेसल डोस लागू होण्यासाठी जवळजवळ तीस ते चाळीस दिवसांचा कालावधी जातो आणि त्याच्यानंतर हळूहळू आपलं एक एक अन्नद्रव्य हे झाडाला भेटत असतं आणि त्याच्यानंतरच आपली फळाला ताकद भेटत असते आणि फळ सेटिंग व्हायला सुरुवात होत असते.
परंतु मित्रांनो, ज्या झाडामध्ये ताकद नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला झटपट ताकद तयार करायची तर त्याच्यासाठी आपल्याला वॉटर सोलेबल देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मुख्यतः आपल्याला एनपीके चा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून एकोणीस एकोणीस एकोणीसचा वापर आपल्याला सात दिवसाच्या अंतरानं दोन वेळा एकोणीस एकोणीसचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जेणेकरून एकोणीस एकोणीस जर आपण झाडांना दिलं किंवा ड्रीपद्वारे दिलं तर काही घंट्यामध्ये याचं कार्य सुरू होतं आणि त्याच्यानंतर झटपट तिन्ही अन्नद्रव्याचा पुरवठा हा फळांना होतो आणि फळ सेटिंगसाठी पानांची साईज चांगली होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मदत होते आणि फळ सेटिंग जास्तीत जास्त होऊ शकते किंवा जे झाडाने अन्नद्रव्य घेतलेले ते झटपट आपल्या फळांपर्यंत पोहोचतं आणि त्याच्यानंतर आपली गुंडी सेटिंग ही चांगल्या पद्धतीने होऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एकोणीस एकोणीसचा दोनदा वापर करायचा आहे सात दिवसाच्या अंतरानं. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला दुसरं जे आहे ते म्हणजे फवारणी सुद्धा या ठिकाणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या बागेवरची जी फळ सेटिंग आहे किंवा छोटी गुंडी आहे तर याच्यावरती आपल्याला वरून ताकद देणं गरजेचं आहे. यामध्ये मी काही प्रोडक्ट तुम्हाला सजेस्ट करणार आहे. याच्यामध्ये अमिनोचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, बाजारामध्ये जवळजवळ बत्तीस प्रकारचे अमिनो आहेत आणि त्याच्यामध्ये काही रूट वाढवणारे अमिनो असतील, त्याचबरोबर पानांची जाडी, ग्रेनरी आणण्यासाठी, त्याचबरोबर फुल सेटिंग, फुल काढण्यासाठी, फळ सेटिंगसाठी असे वेगवेगळ्या प्रकारचे अमिनो आपल्याला बाजारामध्ये भेटतात. त्याच्यामध्ये काही आठ ते दहा अमिनो आपल्याला बाजारामध्ये मुख्यत्वे सर्रास मिळतात आणि त्याच्यामध्ये फळ सेटिंगसाठी जे अमिनो ऍसिड लागतं तर ते आपल्याला घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, ते अमिनो घेतल्यास नंतर आपल्या फळांना वरून अर्जंट जी गरज आहे तर ती भागवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी त्याची मदत होणार आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला मी तुम्हाला दोन तीन प्रोडक्ट सजेस्ट करतो, जेणेकरून त्याच्यामधलं कुठलंही प्रोडक्ट घेतलं तरी त्याची चांगली मदत आपल्याला फळ सेटिंगसाठी होणार आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये येतं ते म्हणजे इसाबियन किंवा आपण अँबिशनचा वापर करू शकतो किंवा विलीवूडच्या बॉन्डचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो किंवा पी आयचं बायोविटा सुद्धा आपण या ठिकाणी फवारणीमध्ये वापरू शकतो. मित्रांनो, या चार प्रोडक्ट पैकी कोणताही प्रोडक्ट घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. मित्रांनो, इसाबियन जर घेतला आपण तर दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी, त्याचबरोबर विलीवूडचं बॉन्ड जर घेतलं तर आपल्याला पन्नास ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे आणि जर आपण पी आयचं बायोविटा घेतलं तर त्याचा सुद्धा वापर आपल्याला दोन एम एल प्रति लिटर साठी करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एक कीटकनाशक सुद्धा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला जो थ्रिप्सचा धोका आहे त्याचबरोबर इतर किडींचा असेल, कोळींचा असेल धोका टाळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक कीटकनाशक सुद्धा त्याच्यामध्ये ऍड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, कीटकनाशक घेताना आपण जास्त ज्वलनशील न घेता टेम्परेचर वाढतंय त्याच्यामध्ये गॅस तयार न करणारे कीटकनाशकाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आपल्याला फॉसमधले कीटकनाशक या ठिकाणी कवळ्या अवस्थेमध्ये घ्यायचे नाहीत. त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस असेल, इथेन असेल किंवा त्याचबरोबर किनॉलफास असेल, तर अशा पद्धतीच्या कीटकनाशकाचा वापर आपल्याला बागेमध्ये या अवस्थेमध्ये अजिबात करायचा नाही. मित्रांनो, याच्यामध्ये वापर करताना आपण एकतर सिमोडिस घेऊ शकतो सिजेंटा कंपनीचं, त्याचबरोबर आपण दुसरं म्हणजे बायो तीनशे तीनचा वापर करू शकतो किंवा इसाई कंपनीचं सातशे सात याचा सुद्धा वापर आपण आपल्या बागेमध्ये चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि उत्तम रिझल्ट सुद्धा या प्रोडक्टचे येऊ शकतात. मित्रांनो, कुठल्याही कंपनीची जाहिरात करण्याचा मानस हा आपला अजिबात नाही, परंतु तुमच्या लक्षात यावं म्हणून हे प्रोडक्टचे नाव आपल्याला सजेस्ट करावंच लागणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये बुरशीनाशक सुद्धा एक ऍड करायचं आहे, जेणेकरून आपली झाडं पिवळी पडलेली असेल, कमजोर असेल आणि बुरशीचा उपद्रव सुद्धा आपल्या मोसंबी बागेमध्ये असू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला या पिवळ्या झाडावरती बुरशीनाशकाचा वापर करताना आपल्याला टोबॅकोनाझोल प्लस आपल्याला याच्यामध्ये कॅप्टनचा वापर करायचा आहे. ज्या पण बुरशीनाशकामध्ये हे दोन कंटेन येतील तर त्याचा वापर आपल्याला आपल्या मोसंबी दोन एम एल प्रति लिटर प्रमाणे आपल्याला हे बुरशीनाशक वापरायचे आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला स्टिकरचा वापर याच्यामध्ये आवश्यक करायचा आहे, जेणेकरून आपण जे पण फवारणी घेऊ तिचा शंभर टक्के उपयोग होण्यासाठी आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता वळूया आपण या ठिकाणी या पद्धतीची फवारणी आपण एकतर जास्त ताण ज्या झाडांना पडलाय त्याच्यासाठी आणि जे झाड पिवळे आहेत तर त्याच्यासाठी या दोन्हीसाठी ही फवारणी असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे आपले झाडं कमजोर झालेली आहेत, आपण जास्त ताण झाडांना दिलाय आणि झाडं ट्रेसमध्ये गेलेली आहेत, परंतु आता त्याच्यावरती गुंडी सेटिंग कशी होईल, तर याच्यामध्ये आपल्याला या झाडांना पहिलं आपल्याला तंदुरुस्त करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती पाल्याची संख्या जास्तीत जास्त वाढेल, याचा रूट झोन जास्तीत जास्त वाढेल, अन्नद्रव्य ग्रहण करण्याची क्षमता ज्या वेळेला त्या झाडामध्ये वाढेल त्याच वेळेस झाडांची पानं रुंद होतील आणि त्याच्यानंतरच पूर्ण प्रक्रिया या झाडांची पुढे होणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला मायकोरायझा, त्याच्यामध्ये गूळ आणि त्याचबरोबर आपल्याला जैविक बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी त्या झाडांना करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला आपण मायकोरायझाचा वापर करू तर त्याच्या माध्यमातून झाडांची मुळी वाढण्यास मदत होईल आणि जे इंडोमायकोरायझा आणि ॲक्टोमायकोरायझा आहेत तर ते आजूबाजूला पडलेलं अन्नद्रव्य ते मुळांना पोहोच करतील आणि त्याच्यानंतर झाड जास्तीत जास्त अन्नद्रव्य ग्रहण करून आपल्या फुलांना असेल, फळांना असेल, पानांना असेल तर ती देण्याची क्रिया फास्ट होईल आणि त्याच्यानंतरच आपली झाडे तंदुरुस्त होतील. मित्रांनो मित्रांनो याच्यावरची गुंडी मात्र जास्त गळ होऊ शकते, कारण या झाडामध्ये जर स्टोरेजच नसलं तर ते फळांना देणार कुठून आणि त्याच्यानंतर जोपर्यंत खालून मुळाद्वारे अन्नद्रव्य शोषण करेल आणि फळांना देईल तोपर्यंत फळगळ होण्याचे चान्सेस वाढू शकतात. मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला वरतून जी आपण फवारणी घेणार आहे तर तिचं कार्य सर्वात महत्वाचं असणार आहे. पानांची साईज रुंद झाली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला एक सिलिकॉन सुद्धा याच्यामध्ये ऍड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, राहिला जीएचा प्रश्न. आता आपण पिवळ्या झाडावरती आणि कमजोर झाडावरती हे फवारणीचं शेड्यूल केलं, त्याचबरोबर जी तंदुरुस्त झाडं आहेत तर त्याच्यावरती आपण साधी फवारणी घेतली प्लॅनोफिक्स प्लस नॅनो युरिया, परंतु या झाडावरती आपल्याला जीएचा वापर सुद्धा करता येतो. परंतु मित्रांनो, जीएचा वापर करताना अति सावधानपूर्वक करा, जेणेकरून जीए हे हार्मोन्स आहेत आणि हे झाडाकून काम करून घेतात, हे स्वतः काम करत नाही, तर याच्यासाठी आपल्याला जी कमजोर झाडं आहेत, जी पिवळी झाडं आहेत, तर याच्यावरती आपल्याला जीएचा वापर अजिबात या फवारणीमध्ये करायचा नाही. जेणेकरून या फेब्रुवारी महिन्याचं जे शेड्यूल आहे तर याच्यामध्ये जीएचा वापर पिवळ्या झाडावरती आणि कमजोर झाडावरती करू नका. सेल डिव्हिजन करण्याचं काम हे करत असतं, परंतु त्या झाडांना अन्नद्रव्य सुद्धा पुरवठा करता आला पाहिजे आणि फळांना जेव्हा अन्नद्रव्य पुरवठा होईल तेव्हा जीएचं कार्य हे चांगलं होत असतं, अन्यथा आपली फळगळ सुद्धा या माध्यमातून होऊ शकते. आपण जीएचा वापर कुठं करू शकतो मित्रांनो, तर जे झाड आपली तंदुरुस्त आहेत आणि ज्या झाडांना अन्नद्रव्याचा पुरवठा भरपूर आहे, पानं भरपूर आहेत, त्या झाडामध्ये ताकद भरपूर आहे, तर तिथं जीएचा वापर आपण केला तरी सुद्धा चालतो. मित्रांनो, येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे मार्च महिन्यामध्ये कोणत्या वॉटर सोल्युबलचा वापर आपल्याला करायचा आहे जेणेकरून आपली फळ सेटिंग ही जास्तीत जास्त अजून चांगली होईल, फळाचा आकार चांगला होईल आणि त्याच माध्यमातून आपल्याला कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे, कोळीनाशक घ्यायचंय की त्याचबरोबर आपल्याला दुसरीची एखादी फवारणी घ्यायचं, तर हे संपूर्ण शेड्यूल येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. मित्रांनो, याच माध्यमातून मी तुम्हाला आणखीन एक पर्याय सुचवू इच्छितो, जेणेकरून आपल्या घरी गावरान गाय असतील तर त्याचं गोमूत्र धरा, त्याचबरोबर स्लरी तयार करा आणि त्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जास्त जीवाणू तयार करा, जेणेकरून जमिनीमध्ये पडलेले पूर्ण अन्नद्रव्य असतील, काडी कचरा असतील तर ते कुजवण्यास मदत होईल आणि अन्नद्रव्य झाडांना उपलब्ध करून देण्यास मदत होईल. बुरशीचा जास्तीत जास्त अटॅक होण्यापासून वाचल आणि त्याच्यानंतर आपली बाग ही तंदुरुस्त राहील. तर याच्यासाठी स्लरीचा सुद्धा वापर करत चला. मित्रांनो, त्याचबरोबर आपण आपल्या जमिनीमध्ये कोणते बदल आहेत, त्याचबरोबर काळी जमीन तिच्यामध्ये कशाचा वापर करायचा, फॉस्फरिक ऍसिडचा वापर आपल्याला कोणत्या जमिनीमध्ये करायचा आहे, सानवट जमिनीमध्ये नेमकं कोणते कार्य करणं गरजेचं आहे, काळ्या जमिनीमध्ये, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आणि त्याचबरोबर वाळकट असेल आणि इतर सर्व जमिनीची माहिती हळूहळू आणि मोसमी बाग त्याच्यावरती कसा तग धरेल, तर ही सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही सर्वजण एवढं प्रेम देता त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. मित्रांनो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.